सोलापूर शहरातील तब्बल बहात्तर जणांना एकाच वर्षात तडीपार. सामाजिक शांतता व सुव्यवस्थेला बाधा पोहोचवणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी एम पी डी ए पूर्वी तडीपारीचे अस्त्र रामबाण उपाय मानले जाते. प्रत्येक वरिष्ठ पोलीस अधिकारी तात्कालीन परिस्थिती पाहून तडीपारीची कारवाई करतात. अनेकदा राजकीय दबाव आणला जातो, तरी देखील पोलीस अधिकारी समाजहिताला बाधा आणणाऱ्यांना तडीपार करतात. मागील पाच वर्षात सर्वाधिक तडीपारीची कारवाई विद्यमान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कवाडे यांनी शहरातील तब्बल बहात्तर जणांना एकाच वर्षात तडीपार केले आहे. गुंड प्रवृत्तीचे सराईत गुन्हेगार, सार्वजनिक शांतता भंग करून सामाजिक सुरक्षितता व शांतता धोक्यात आणणारे लोक, खंडणी मागत धमकावणे, शासकीय कामात अडथळा आणून सरकारी नोकरांना कर्तव्य पार पाडताना अडथळा आणणे असे अनेक गुन्हे दाखल असलेल्यांवर तडीपारीची कारवाई केली जाते. तरीसुद्धा त्याच्या वर्तनात सुधारणा न झाल्यास पुढचा टप्पा म्हणून त्या सराईत गुन्हेगारांवर एम पी डी एची कारवाई केली जाते. या कारवाईनंतर त्या सराईत गुन्हेगाराची रवानगी थेट येरवडा कारागृहात केली जाते. महाराष्ट्र पोलीस कायद्यातील कलम पंचावन्न सत्तावन्न अंतर्गत गुन्हेगारांच्या टोळ्यांवर तर कलम छप्पन्न अंतर्गत वैयक्तिक सराईत गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई केली जाते. एम राजकुमार यांनी एकाच वर्षात सात टोळ्यांमधील चोवीस जणांना तडीपार करण्यात आले. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात पोलीस आयुक्तांनी एकूण तीस टोळ्यांमधील एकशे सात जणांना तडीपार केले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या रडारावर अजूनही तीन टोळ्या असून वैयक्तिक स्वरूपाच्या चाळीस जणांवरही तडीपारीची कारवाई प्रस्तावित आहे.